कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी चुंबळे यांचे पुत्र तथा गवळाण्याचे सरपंच अजिंक्य चुंबळेवर अज्ञात 8 ते 10 जणांच्या टोळक्याने चाकूने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. चुंबळे यांनी घटनास्थळावरून पळ काढल्याने पुढील अनर्थ टाळला आहे. गुरुवार दिनांक 11 रोजी दुपारी 5 वाजेच्या सुमारास लेखानगर येथील वाळूसाठी या ठिकाणी असलेल्या अंडा बुर्जीच्या गाड्यावर 5 ते 6 तरुण गेले होते. यावेळी बुर्जी विक्रेत्याकडून आम्हाला फुकट बुर्जी दे, आम्ही पैसे देणार नाही असे ते म्हणू लागले. विक्रेत्याने नकार दिल्याने त्याला संशयिताने दमबाजी केली. यानंतर बुर्जी विक्रेत्याने अजिंक्य चुंबळे यांना घटनेची माहिती दिली. मात्र वाद मिटत नसल्याने अजिंक्य यांनी बुर्जी विक्रेत्याला त्या गुंडाविरोधात रितसर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास सांगितलं. याचाच राग आल्याने आमच्या विरोधात तक्रार द्यायला लावतो का, तुला बघून घेतो असे म्हणत काही वेळानंतर लेखानगर परिसरातील लाईफ केअर हॉस्पिटलजवळ चुंबळे हे एकटे उभे असताना 5 ते 6 संशयित या ठिकाणी आले. त्यांच्या हातात कोयते होते. प्राणघातक हल्ला करण्याच्या तयारीत ते धावून आले असता चुंबळे यांनी तात्काळ कसाबसा जीव वाचवण्यासाठी आपल्या बाजूला असलेल्या कार्यालयात पळ काढल्याने अनर्थ टळला आहे. घटनेचा व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. घटनेची माहिती नागरिकांना समजताच लेखानगर परिसरात चुंबळे समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. रात्री उशिरापर्यंत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
राजू आठवले, त्यांचा पुतण्या अजय आठवले, हे सगळे सराईत हे रेकॉर्डवरले गुन्हेगार आहे. त्यांनी मग आमच्या एका भाडेकरूला मारलं. त्याला मारलं तर त्याला केस करायला लावली म्हणून राजू आठवले आणि अजय आठवले आले, केस का बरं करताय आमच्यावर? तर मी त्यांना म्हणलं की केस तर कायदेशीर करायला लागलं, वारंवार नाही सोडता येणार. ते घरी गेले आणि तिकडनं डायरेक्ट 7-8 जण आले तर डायरेक्ट चॉपरच घेऊन आले.
त्या ठिकाणी तुम्ही कुठे उभे होते?
मी तर माझ्या ऑफिसच्याच बाहेर उभं होतो. CCTVमध्ये सर्व आलेलं आहे आणि त्यात जवळजवळ 4 जणांना चॉपर होते. एक राजू आठवले, त्याचा पुतण्या अजय आठवले, सनी आठवले आणि 2 नाबालिक पोर होते, त्यांच्याकडे पण चॉपर होते. आणि त्यांचं एकच होतं, नाबालिकांना पुढं करा, त्यांना वार करायला लावा, म्हणजे लगेच आजच्या आज सुटून जातील.
म्हणजे तुमच्यावर हल्ला करण्याचा कट रचला होता का?
तसंच म्हणायला लागलं. आता मी उभं होतो तर ते माझ्या दिशेने आले होते ना. आता माझ्या भाडेकराला मारलं तर मग तोच विषय होईल ना.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सिडको.